नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अखेरकार राज्य शासनाने या 16 जिल्ह्यातील 43 तालुक्यात दुष्काळ मंजूर केला आहे. तर या दुष्काळासाठी एक ठराविक निधीसुद्धा मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा GR सुद्धा आजच आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 43 तालुक्यातील शेतकऱ्यांना विविध पिकानुसार हेक्टरी 24,000 रुपये ते 80,000 रुपयेपर्यंत मदत केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव आले की नाही यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे, कारण की आपण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर पाहूयात शेतकरी मित्रांनो. तर या दुष्काळाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर 31 मार्च म्हणजेच मार्च एंडपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे असे आदेश देखील सरकारने दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर पाहूयात कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र ठरले असून त्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आला आहे. तर सर्वात प्रथम जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये 3,50,000 शेतकरी पात्र ठरले असून तेथे 195 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आहे जळगाव. तर जळगावमध्ये 16,921 शेतकरी पात्र ठरले असून तेथे 4 कोटी 88 लाख निधी मंजूर करण्यात आला आहे. तर आता 3 नंबरचा जिल्हा आहे अहमदनगर. तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये 2,31,000 शेतकरी पात्र ठरले असून तेथे 160 कोटी मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर आहे सोलापूर. तर सोलापूरमध्ये 1 लाख शेतकरी पात्र ठरले असून तेथे 171 कोटी मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर आहे सातारा. तर सातारा जिल्ह्यामध्ये 40,000 शेतकरी पात्र ठरले असून तेथे 6 कोटी मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर आहे सांगली. तर सांगलीमध्ये 98,372 शेतकरी पात्र ठरले असून 22 कोटी तिथे मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर आहे बीड. तर बीड यामध्ये 36,000 शेतकरी पात्र ठरले असून तिथे 241 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. तर त्यानंतर आहे बुलढाणा. तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये 4,98,720 शेतकरी पात्र ठरले असून तिथे 18 कोटी 39 लाख निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर आहे धाराशिव. तर धाराशिवमध्ये 4 लाख शेतकरी पात्र ठरले असून तिथे 218 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आहे अकोला. तर अकोला या जिल्ह्यामध्ये 1,77,000 शेतकरी पात्र ठरले असून तेथे 97 कोटी 29 लाख मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये 228 शेतकरी पात्र ठरले आहेत आणि तिथे फक्त 13 लाख मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आहे जालना. तर जालन्यामध्ये 3,70,000 शेतकरी पात्र ठरले असून तेथे 160 कोटी मंजूर करण्यात आले. त्यानंतर आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यामध्ये 4 लाख शेतकरी पात्र ठरले असून तिथे 206 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आहे नागपूर. तर नागपूरमध्ये 63,000 शेतकरी पात्र ठरले असून तिथे 52 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आहे लातूर. तर लातूर या जिल्ह्यामध्ये 2,19,000 शेतकरी पात्र ठरले असून तिथे 244 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. त्यानंतर आहे अमरावती. तर अमरावती या जिल्ह्यामध्ये 10,265 शेतकरी पात्र ठरले असून तिथे 8 लाख मंजूर करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असा होता मंजूर केलेला जिल्ह्यांचा निधी.
तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाद्वारे जाहीर करण्यात आलेल्या या दुष्काळ अनुदान योजना 2023 अंतर्गत आता महाराष्ट्रातील 43 तालुक्यामधील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई आर्थिक मदत दिली जाणार आहे. यामध्ये सोयाबीन, तूर, भुईमूग, कांदा या पिकासाठी 24,000 रुपये ते 80,000 रुपये प्रति हेक्टरपर्यंत सरसकट मदत देण्यात येणार आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 31 मार्चपर्यंत जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट कशी वाटली? अपडेट जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटलं असेल तर लगेच आपले व्हिडिओ लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय शेतकरी मित्रांनो.